आपण इडली रेसिपी. इडलीसाठी आपण हे 3 गिलास तांदूळ आहे, 3-3.5 गिलास तुम्ही आपल्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता. हे मी याला रात्री भिजू टाकून ठेवले होते, बघू शकता हे कसे भिजलेले आहे. आणि हे डाळ आहे उडदाची, हे एक वाटी आहे, भिजू टाकून ठेवले, चांगली भिजलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचं आहे आणि भिजू टाकायच्या नंतर पुन्हा आपल्याला धुवायचं आहे आणि याला चांगलं बारीक मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आपण मिक्सरमधून बारीक पेस्ट करूया. आपल्याला नाही का थोडंसं तांदूळ अर्ध अर्ध आणि थोडीशी डाळ अशी टाकायची आणि थोडं पाणी ॲड करायचं आहे, जास्त नाही, थोडं, जेणेकरून हे लवकर आणि चांगलं बारीक व्यवस्थित पिसायचं आहे. तर चला मी पिसल्यानंतर तुम्हाला दाखवते. आपलं हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि टाकल्यानंतर बघू शकता तुम्ही हे थोडंसं अर्धे तांदूळ घ्यायचे आहे आणि अर्धी आपल्याला डाळ घ्यायची आहे. अर्ध अर्ध करून असंच मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक पिसून घ्यायचं आहे. आणि हे पेस्ट पिसताना आपल्याला थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे, जेणेकरून बेटर चांगलं मिक्स होणार आणि व्यवस्थित होणार आणि बारीक बारीक होणार. चांगलं बारीक पिसून घ्यायचं आहे. पिसल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. बघू शकता आपलं बेटर पिसून सगळं मी तयार करून घेतलं नाही. याची कन्सिस्टन्सी थिकनेस कशी आहे बघा, व्यवस्थित बारीक असं पिसायचं आहे आणि हे जाडच ठेवायचं आहे आपल्याला. बघा जाडं, जेणेकरून म्हणजे आणि आपल्याला पाणी लागणार, मग आपण जेव्हा इडल्या करू तेव्हा आपल्याला किती बेटर कसं पाहिजे ते आपण टाकणार आहोत समोर. सध्यासाठी आपल्याला हे उन्हे आता थंडीचे दिवस असल्यामुळे बेटर काही आमसूर होणार नाही, म्हणून आता पिसल्यानंतर आपल्याला 4 ते 5 तास उन्हामध्ये ठेवून घेऊ, जेणेकरून थोडंसं बेटर आपलं आमसूर होईल, इडली व्यवस्थित खायला टेस्टी छान वाटणार. आपण तडका इडली बनवणार आहे आणि तडका इडलीसाठी लागणारे आपण इथे साधी इडली न बनवता आपण तडका इडली बनवणार आहे. आणि तडका इडलीसाठी लागणारे सामान बघू शकता, 4-5 मिरच्या इथं मी बारीक कट करून घेतल्या आहे आणि हे डाळ आहे चण्याची, हे यानं व्यवस्थित थोडं चव येते इडलीला. बघू शकता मी याला भिजू टाकून ठेवले होते, भिजली आहे चांगली व्यवस्थित. कढीपत्ता आहे बारीक कट करून घेतलेला आणि हे मोहरी वगैरे जिरं घेतलेलं आहे. बघू शकता आपण तडका तयार करणार आहे आणि तडक्यासाठी मी एक मिरच्या टाकून परत तेल इथं चांगलं कडलेलं आहे. याच्यावर आपण आपल्याला सर्व आपले टाकून घ्यायचे आहे. कढीपत्ता, जिरं, मोहरी सगळं थोडंसं आपल्याला हे घ्यायचं आहे आणि हे डाळ मिरच्या असं असं हलवायचं आहे याला. मग चांगली याला गोल्डन फ्राय होतवरे, गोल्डन येतपर्यंत फ्राय करायचं आहे आपल्याला छान. चवीसाठी आपण थोडंसं याच्यात थोडं मीठ पण घालणार आहे, म्हणजे छान वाटणार. आणि नंतर आपल्याला इडलीमध्ये टाकायचं, थोडंसंच टाका. बघू शकता आपण कसं याला शिजवून घेत आहे. चांगलं फ्राय होऊ द्या अशा प्रकारे. तडका इडली खूपच छान आणि मस्त लागते खायला, बघू शकता तुम्ही. मला तर फारच आवडते. आणि साधी इडली न बनवता तुम्ही तडका इडलीच बनवा. एकदा हे रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इडलीसाठी व्यवस्थित जास्त वेळ पण नाही लागणार, लवकरच बनणार. जर तुम्हाला कलर हवा आहे ना तर थोडीशी तुम्ही याच्यात हळद पण ॲड करू शकता, छान कलर येणार इडलीला तुमच्या. मी थोडी केलेली आहे ॲड हळद. इडली बनल्यावर तुम्हाला माहीतच पडणार, दाखवणार कशा प्रकारे बनणार. तर साधी इडली खाऊ खाऊ व्हाईटवाली बोर झाली असेल तर कलर टाका, थोडा तडका टाका, काही युनिक मस्त इडली करा, म्हणजे बोर होणार नाही तुम्ही ना. छानपैकी एकच एक खाल्ल्यामुळे नवीन काहीतरी थोडं त्याच्यामध्ये ॲड करून बनवून पहा एकदा. चला हॅलो हॅलो, आता आपलं बेटर तयार झालेलं आहे. बघू शकता बेटरमध्ये तडका पण टाकलेला आहे मी, मीठ टाकलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे, बिलकुल जास्त पातळी नाही जाड नाही. आणि आता आपण बेटरमध्ये इनो टाकणार आहोत. बघू शकता उकळी आलेली आहे.
बघू शकता आपल्या इडल्या कशा कशा पकलेल्या आहे आणि ह्या गरम आहे, आत्ता आत्ताच काढलेल्या आहे. तर याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित थोडं थंड होऊ द्यावं लागेल आणि थंड झाल्यानंतर आपण आपल्या इडल्या काढून घेऊया. बघा, अशा प्रकारे तुम्हाला चाकूने साईड साईडचे त्याचे कॉर्नर व्यवस्थित हे करून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून इडली निघायला व्यवस्थित निघणार. बघू शकता आपली इडली कशी आणि किती छान सॉफ्ट निघलेली आहे बघा, आणि सॉफ्टसुद्धा झालेली आहे आणि काही न करता याला मस्त बढिया कलरसुद्धा आलेला आहे, थोडासा येलो लाईट, कारण आपण ह्याच्यामध्ये हळदी पावडर वापरलेला होता. आणि किती मस्त स्पंजी स्पंजी झालेली आहे इडली, बघू शकता. अशाच प्रकारे आपण आपल्या सगळ्या इडल्या काढून घेऊया. आणि बघा, अशी दोन मस्त आपण असं तोडतो ना, असं जाळीदार मस्त बनलेली आहे आणि असं तुटून बी जात आहे, मस्त सॉफ्ट सॉफ्ट. बघा याची क्वांटिटी किती मस्त स्पंजी झालेली आहे इडली. नक्की एकदा नक्की ट्राय करा ना, खायला पण एवढी टेस्टी वाटून राहिली.
व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.